मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. सूरज काल विजयी झालेला आहे आणि त्याचा विजय आता काही लोकांना सहन होत नाहीये. अगदी सूरजला ट्रॉफी भीक म्हणून दिली असं सुद्धा लोक म्हणतात. काय आहे हे पूर्ण प्रकरण एक मिनिटात सांगतो. मंडळी, काल जेव्हा कलर्स मराठीने ऑफिशियल अनाऊन्समेंट केली की सूरज चव्हाणला ट्रॉफी मिळालेली आहे, त्याच्यानंतर काही लोकांनी सूरजला कॉंग्रॅच्युलेशन असं म्हटलं, पण त्याच्यातल्याच काही लोकांनी सूरजला भरपूर हेट केलं की ही ट्रॉफी त्याला भीक म्हणून दिलेली आहे किंवा त्याच्यावरची सिंपती किंवा त्याला फक्त प्रेम म्हणून ट्रॉफी दिलेली आहे, त्याचा गेम काहीच नव्हता, केवळ त्याला मोठ्या मोठ्या रील स्टारनी धमक्या दिल्या किंवा अशा भरपूर कमेंट जे आहेत ते तिथं केलेल्या आहेत. अं, काही कमेंट तर खुलासासुद्धा करणं शक्य नाही, त्याच्यामुळे सूरजला ट्रॉफी दिलेली आहे असं तिथं लोकं म्हणत आहेत. आणि आपण पाहिलं की सोशल मीडियावर जेवढे रील स्टार होते तेवढ्यांनी सूरजला सपोर्ट चांगल्या प्रकारे केलेला होता आणि आधीच जे आहे ते सूरज विनर झाला म्हणून बॅनरसुद्धा टाकले होते. आपण दुसरी एक बाजू पाहिली की लोकच नाही तर एकही कॉन्टेस्टंटसुद्धा खुश नाही आहे की सूरजला ट्रॉफी मिळाली. एकाने सुद्धा त्यांच्या सोशल मीडियावरती पोस्ट शेअर केलेली नाही की कॉंग्रॅच्युलेशन सूरज वगैरे असं म्हणून. सर्वजण सूरजवरती नाराजच दिसत आहे. सर्वांचं म्हणणं आहे की सूरजला ट्रॉफी द्यायची होती, गेम नाही खेळून तर बाकीच्यांना काय फक्त गोट्या खेळायला बोलवलं होतं काय. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.